योहानाने लिहिलेले दुसरे पत्र अध्याय एक मराठी. योहानाने लिहिलेले दुसरे पत्र अध्याय एक. योहानाने लिहिलेले दुसरे पत्र अध्याय एक. निवडलेली कुरियाबाई व तिची मुले यास वडील याचकडून, जे सत्य आपल्या ठाई असते व आपल्याबरोबर सर्व काळ राहील, त्या सत्यामुळे तुम्हावर मी खरी प्रीती करतो. आणि मी केवळ नव्हे तर सत्य म्हणजे काय हे जे समजतात ते सर्वही करतात. परमेश्वर पित्यापासून व पित्याचा पुत्र येशू ख्रिस्त याचपासून कृपा, दया व शांती ही या सत्यात व प्रीतीत आपल्याबरोबर राहतील. आपल्या पित्यापासून मिळाल्याप्रमाणे तुझ्या मुलांपैकी कित्येक सत्याने चालत असलेली मला आढळली आहेत, याचा मला अतिशय आनंद झाला. आता बाई, नवी आज्ञा नव्हे तर जी आपल्याला प्रारंभापासून दिलेली आहे ती मी लिहून तुला विनंती करतो की आपण एकमेकावर प्रीती करावी. ती प्रीती ही आहे की आपण त्याच्या आज्ञेप्रमाणे चालावे. ती आज्ञा ही आहे की तुम्ही तिच्याप्रमाणे चालावे. हेही तुम्ही प्रारंभापासून ऐकले. फसवणारी पुष्कळ माणसे म्हणजे येशू ख्रिस्त देहाने येतो हे कबूल न करणारी माणसे जगात उठली आहेत. अशा प्रकारे फसविणार व ख्रिस्तविरोधी आहेत. अशा प्रकारे फसविणारा हा ख्रिस्तविरोधी आहे. जे आम्ही केले ते तुम्ही व्यर्थ जाऊ देऊ नये, तर ज्याचे पूर्ण प्रतिफळ मिळावे म्हणून स्वतःला जपावे. ख्रिस्ताचे शिक्षण धरून न राहता जो पुढे पुढे जातो त्याला परमेश्वर नाही. जो शिक्षण धरून राहतो त्याला पिता व पुत्रही आहेत. हे शिक्षण न देणारा असा कोणी तुम्हाकडे आला तर त्याला घरात घेऊ नका व त्याचे स्वागत करू नका, कारण जो त्याचे स्वागत करतो तो त्याच्या दुष्कर्माचा भागीदार होतो. मला तुम्हास पुष्कळ लिहावयाचे होते, ते कागद व शाई यांनी लिहावेसे वाटत नाही, तर तुम्हाकडे येऊन मला समक्ष बोलता येईल अशी मी आशा बाळगतो, म्हणजे तुमचा आनंद परिपूर्ण होईल. तुझ्या निवडलेल्या बहिणीची मुले तुला सलाम सांगतात.